नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम. तर सर्वात अगोदर आपल्याला गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी तीन कप इतकी साखर घेतलेली आहे, एक टेबलस्पून इतकं गुलाब पाणी घेतलंय, तीन हिरवी वेलची आणि दहा ते बारा काड्या केशराच्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्येच आपण तीन कप इतकी साखर काढून घेऊया आणि यामध्येच आपल्याला ज्या कपने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच कपने मोजून सव्वा कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे एक कप, हे दुसरं आणि आणखीन पाव कप इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि साखर पाण्यामध्ये पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. इथे साखर पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे. तर आपण तीन कप इतकी साखर घेतलेली, त्याला आपण सव्वा दोन कप इतकं पाणी घेतलेलं आहे. मगाशी चुकून मी सव्वा कप पाणी इतकं बोलली होती. आता आपण यामध्ये तीन ज्या हिरव्या वेलच्या घेतलेल्या त्या कुटून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये ऍड करणार आहोत. एक टेबलस्पून इतकं गुलाब पाणी आणि केशराच्या काड्या. आता आपल्याला फक्त फुल गॅसवरती दोन मिनिटांसाठी हा पाक उकळवून घ्यायचा आहे. दोन मिनिटांसाठी इथे आपण पाक व्यवस्थित उकळवून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पाक बाजूला ठेवून घेऊया. साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण गुलाबजाम तयार करायला घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो इतका मावा घेतलेला आहे, चार ते पाच टेबलस्पून मैदा, पासष्ट ग्रॅम पनीर आणि एक टीस्पून इतकी बेकिंग पावडर घेतलेली आहे. ताटामध्ये सर्व मावा मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला तळ हाताने हा मावा छान असा मळून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे या प्रकारे आपण सर्व मावा मळून घेऊया. मावा असा दाणेदार असतो, तर त्यातल्या आपल्याला सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि छान सॉफ्ट असा आपल्याला हा करून घ्यायचा आहे.
मावा इथे आपण छान सॉफ्ट होईपर्यंत रगडून रगडून घेतलेला आहे. हे बघा, मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता मी हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेते आणि आपण जे पनीर घेतलेलं आहे ते मी बारीक किसणीवरती किसून घेते. हे बघा, सर्व पनीर इथे आपलं किसून झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर या प्रकारेच हाताने आपण मळून घेऊया. पनीर सुद्धा इथे आपण छान मळून घेतलेला आहे. आता आपण हे दोन्ही जिन्नस एकत्र करून पुन्हा थोडेसे मळून घेऊया. पनीर आणि मावा आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मैदा काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी एक चमचा इतका मैदा यामध्ये काढून घेते. आता आपण हा मैदा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण मैदा यामध्ये बाइंडिंगसाठी वापरतो, तर आपल्याला मैदा फक्त हे पीठ थोडंसं घट्ट व्हावं इतकाच वापरायचा आहे. हे बघा, एक चमचा इतका मैदा आपण यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता मी आणखीन दुसरा चमचा यामध्ये मैदा काढून घेते. मावा आणि पनीर किती सॉफ्ट आहे त्यानुसार तुम्हाला मैदा लागणार आहे. हे बघा, हा मैदा सुद्धा यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणखीन तिसरा चमचा, आणखीन हा चौथा चमचा. हे बघा, आता पीठ आपल्याला हे घट्ट वाटायला सुरुवात झालेली आहे. तर इतकाच मैदा मी यामध्ये काढून घेते. जर का तुम्हाला पीठ थोडंसं ओलसर वाटत असेल तर तुम्ही आणखीन एक ते दोन चमचे मैदा यामध्ये वापरू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मळून घेऊया. सर्व मैदा आपण यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. एक टीस्पून इतका बेकिंग पावडर मी यामध्ये वापरते. जर का तुम्हाला बेकिंग पावडर वापरायची नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही दोन चिमूटभर इतका बेकिंग सोडा वापरू शकता. आता हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपण मळून घेऊया.
तर इथे आपलं गुलाबजामच्या पिठाचं मिश्रण मळून तयार झालेलं आहे. मुरवण्यासाठी आपण हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः पंधरा मिनिट झालेले आहेत. हे पीठ आपण पुन्हा एकदा मळून घेऊया. हे बघा, मैदा यामध्ये व्यवस्थित मुरलेला आहे. तर आपण हलक्या हाताने असं थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे गुलाबजाम तयार करायला घेऊया. तर अगदी छोटा गोळा मी घेतलेला आहे. हातावर या प्रकारे आपल्याला रगडून रगडून याचे गोळे तयार करायचे आहेत, जेणेकरून वरती त्याला क्रॅक दिसणार नाही. हे बघा, अजिबात क्रॅक दिसत नाहीये. तर याच प्रकारे आपण सर्व गुलाबजाम तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व गुलाबजाम वळून तयार झालेले आहेत. त्यावरती मी एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे, तो टाकून घेते. जोपर्यंत आपण तेल गरम करून घेत नाही तोपर्यंत सर्व गुलाबजाम आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि बारीक गॅसवर छान तळून सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे तळून घेऊया. इथे आपले गुलाबजाम तळून तयार झालेले आहेत. काढून घेऊया आणि डायरेक्ट पाकामध्ये टाकून घेऊया. पाक इथे आपला कोमट आहे, तर कोमट पाकामध्ये आपल्याला गरम गरम गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. उर्वरित सर्व याच प्रकारे तळून पाकामध्ये टाकून तीन ते चार तासासाठी मुरवण्यासाठी ठेवून घेऊया. साधारणतः तीन ते चार तास झालेले आहेत. आपले गुलाबजाम इथे पाकामध्ये छान मुरलेले आहेत. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपले माव्याचे गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. गुलाबजाम हा प्रत्येकाचाच आवडता पदार्थ. सण असो किंवा लग्न कार्य, जेवणाच्या पंक्तीमध्ये गुलाबजाम तर हवाच. तर असाच हा सर्वांच्या आवडीचा गुलाबजाम अगदी हलवाई बनवतो तसा घरच्या घरी कसा बनवायचं ते आज आपण बघितले. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.